Sanjay Gandhi निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत आनंदाची बातमी आपल्यासाठी आज आपण घेऊन आलेलो आहोत. आज म्हणजेच गणेश चतुर्थी निमित्त कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार होय, आज कोणाकोणाला पैसे मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही विचारलेल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच व्हिडिओमध्ये किंवा सोशल मीडियाला जे आहेत तर ते मला तुम्ही लिंक पाठवलेली आहे आणि मेसेजेस पाठवलेले आहेत की गणेश चतुर्थीनिमित्त पैसे मिळणार अशा प्रकारच्या बातम्या ज्या आहेत तर त्या सोशल मीडियावरती चालू आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती काय सत्य काय असत्य किंवा कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार हे देखील आता आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच आज तुम्हाला लाभ मिळणार आहे का हे देखील माहिती तुम्हाला मिळणार आहे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला काही लोकांच्या प्रश्नांची उत्तरे देऊया, ज्यामध्ये आजचा पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, धुळे डिस्ट्रिक्टला कधी येणार प्लीज सांगा सर, असा जो प्रश्न आहे तर तो भारती निकम यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर धुळे जिल्ह्याची माहिती जी आहे तर ती आपल्याकडे उपलब्ध झालेली नाही आणि धुळे जिल्ह्याची लवकरच माहिती, जसं की आपली पहिली लिस्ट तुम्ही बघितली असेल तर पहिल्या लिस्टमध्ये बऱ्याच तालुक्यांची यादी आलेली आहे आणि तुमच्या तालुक्यात तो लाभ कधी मिळणार याविषयीची सविस्तर माहिती त्या पहिल्या लिस्टमध्ये आपण जे आहे तर ते सांगितलेली आहे. आता उर्वरित तालुक्यांची यादी देखील काही दिवसात येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या तालुक्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता बघा, पुढील देखील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. सर, UDID कार्डला KYC करावीच लागेल का आणि मी eKYC करतोय तर इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असे येत आहे, काय करावे लागेल सर, प्लीज सांगा. ओके, असा प्रश्न महेंद्र चौधरी यांनी आपल्याला हा प्रश्न विचारला आहे. तर महेंद्रजी, UDID कार्डला इनव्हॅलिड क्रेडेन्शियल येत आहे आणि बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना UDID कार्डविषयी प्रॉब्लेम येत आहे त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन त्यांचं UDID कार्डची eKYC करणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही देखील समाविष्ट व्हा. आम्ही तुम्हाला आमचा नंबर देऊ, त्यावरती तुमचा UDID card पाठवा, UDID card number पाठवा आणि तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP तुम्ही पाठवा, जेणेकरून तुमचं UDID card eKYC complete होईल आणि ते तुम्हाला डाउनलोड करून आमच्या प्रतिनिधीकडून दिल्या जाईल. यामध्ये जर तुमची सहमती असेल तर, अन्यथा बरेच लाभार्थ्यांना असं वाटत असेल की नाही, आम्ही सरांना UDID card पाठवत नाही आणि आमचा OTP देत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर आम्ही तुम्हाला ज्या वेळेस सर्व वेबसाईट योग्य असेल, ज्यावेळेस सर्व गोष्टी योग्य आहे त्यावेळेस आम्ही तुम्हाला व्हिडिओ देऊ आणि शॉर्टकटमध्ये म्हणजे लवकरात लवकर 2 ते 5 मिनिटात कसं तुमचं UDID card eKYC complete होईल हे देखील आम्ही निश्चित सांगू. त्यामुळे चौधरीजी चिंता करू नका, ठीक आहे. तर आपल्या चॅनलशी जुळून राहा, नक्कीच तुम्हाला मदत केली जाईल. आता पुढील प्रश्न आपण पाहूया. सर, अक्कलकोट तालुक्यातील माहिती सांगा, असा प्रश्न राजकुमार यांनी विचारलेला आहे. तर बघा, अक्कलकोट तालुक्याची माहिती, जे तर काही तालुक्यांची जी माहिती आहे ना, तर ती उपलब्ध झाल्यानंतर निश्चित सांगेल. वारंवार फोन करून बरेच लोक विचारतात, कारण प्रत्येकाला पैशांची गरज असते हे आम्हाला पण लक्षात येतं. पण काय होतं की काही माहिती सांगण्यामध्ये पण काही अर्थ नाही. त्यामुळे जी खरी माहिती येईल, जे तालुका तुमचा सांगेल, म्हणजे असं नाही की आम्ही तुम्हाला हे करतो, पण जे तालुक्याकडून जी माहिती मिळते, तिथल्या लोकांकडून जी माहिती मिळते आणि तीच माहिती आम्ही तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बाकी यामागे कुठलाही हे नाही की कुठल्याही तालुक्याची माहिती काही पण सांगणे यामध्ये काहीही अर्थ नाही. जी माहिती तालुक्यांनी दिलेली असते तीच माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्यावरती आपण नेहमी चर्चा करत असतो. पुढील जो प्रश्न आहे तो आहे काहीतरी समिता लूट असं त्यांचं नाव आहे, असू द्या. सर, मी 1 वर्ष झाले श्रावणबाळचे पैसे भरले, ओके, परंतु तलाठी लोक लवकर काहीतरी फॉर्म पुढे सरकत नाही, त्याला तुम्ही दक्षता घ्यायला सांगा. अच्छा, म्हणजे आम्ही काय सांगायचं, तुमचा प्रश्न समजला नाही. ठीक आहे, तर तुम्ही एकदा पुन्हा प्रश्न विचारा. सर, तुम्ही 1 वर्ष झाले, सर आम्ही 1 वर्ष झाले असं लिहायला पाहिजे. श्रावणबाळचे फॉर्म भरले, ओके, परंतु तलाठी लोक लवकर काहीतरी फॉर्म पुढे सरकवत नाही. अच्छा, ठीक आहे, काही हरकत नाही, त्यांना तुम्ही दक्षता घ्यायला सांगा. ओके, ठीक आहे. तर ते काही आमच्या हातामध्ये नाही आहे की आम्ही त्यांना सांगणार आणि ते काम करणार, ते एक स्वतंत्र प्रतिनिधी आहे. परंतु जर तुम्ही तालुका आणि हे सांगितला तुमचं गाव, तर निश्चितच आम्ही त्या तलाठी कोण आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू. परंतु त्यांना आपण हे करू शकत नाही, कायद्याने ज्या गोष्टी आहेत त्या निश्चित आहे. फक्त आम्ही त्यांना एक सांगू शकू की तुम्ही काम करा, या या लोकांचं पेंडिंग आहे आणि ते निराधार आहेत, तर कृपया त्यांना मदत करा. ठीक आहे, तर होऊन जाईल निश्चित तुमचं काम. तुम्ही तालुका आणि हे सांगा, आपण त्यांच्याशी संपर्क साधू. ओके, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. दिगंबर साळवे हे आपल्याला विचारतात, सर माझे मागच्या वर्षाचे DBT चालू होण्याच्या अगोदरचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्याचे पैसे भेटले नाही, ते कधी मिळणार? अहमदनगर जिल्हा, कर्जत तालुका. पण DBT चालू झाल्यापासून सगळे पैसे मिळाले, ऑगस्टपर्यंत भेटले आहेत. ओके, धन्यवाद. DBT चालू झाल्यापासून तुम्हाला पैसे भेटले यामध्ये आम्हाला आनंद आहे आणि तुम्ही नेहमीच श्रोता आहात. तर ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर याविषयी आधी GR आलेला होता काही काळापूर्वी, परंतु अद्यापही जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर आपण निश्चितच यावरती काही ना काही करूया आणि लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळतील याची व्यवस्था आपण करूया. ठीक आहे, चला, धन्यवाद तुम्ही प्रश्न विचारला त्याबद्दल. तर बघा, आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया की आज गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीनिमित्त कोणत्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की गणेश चतुर्थीनिमित्त कोणत्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणार आहे. तर बघा, आज ज्या बँक्स आहेत म्हणजे SBI असेल, Bank of India, State Bank of India या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आज 4 वाजता जे आहे तर ते अनुदान मिळालेलं आहे आणि काल देखील काही लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे आणि आज 4 वाजता देखील मिळणार आहे. ठीक आहे, तसेच जे रेल्वेचे कर्मचारी आहेत, तसेच जे कॉर्पोरेट ऑफिसचे कर्मचारी आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांना आज जे आहे तर ते अनुदान मिळालेलं आहे. ठीक आहे, किंवा मिळणार आहे. आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मिळणार आहे. अशा प्रकारे जे गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आहेत अशा लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं आहे, परंतु जे दिव्यांग आहेत, निराधार आहेत अशा लाभार्थ्यांना अनुदान सरकारने आज दिलेलं नाही. त्यामुळे जर तुमच्यापर्यंत ही बातमी आली असेल की आज तुम्हाला अनुदान मिळणार आहे तर ही खोटी बातमी आहे. अनुदान मिळणार आहे परंतु आपल्या लाभार्थ्यांना नाही, ते गव्हर्नमेंटच्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणार आहे. ठीक आहे, आजच्या आपल्या व्हिडिओचा टायटल आज गणपतीनिमित्त, गणेश चतुर्थीनिमित्त तुम्हाला अनुदान मिळणार असा यासाठी आम्ही दाखवला की लवकरात लवकर तुमचं लक्ष याकडे जावं आणि सत्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.